श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी, प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरे. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. गुरु शिष्याविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी पाच प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक. महाराज, हल्ली सगळीकडे पण विशेषतः हिंदू समाजात भोंदू साधू फार बोकाळले आहेत. गुरुशिवाय परमार्थ नाही हे खरं, पण गुरु करण्याच्या प्रयत्नात जर का एखाद्या भोंदूशी गाठ पडली तर प्रपंच व परमार्थ दोन्हींचा विचका होतो. तेव्हा गुरु न करता भागेल का? गुरु करावाच तर सद्गुरू कसा ओळखावा? महाराजांचं उत्तर, असं पाहावं की आपल्या प्रपंचात आपल्याला भगवंताची गरज आहे का? गरज नाही असं ठरल्यावर जितक्या उत्तम रीतीने प्रपंच करता येईल तितका तो करावा. मग परमार्थ मार्गाचा अजिबात विचार करू नये. पण भगवंताशिवाय आपल्याला शाश्वत सुख मिळणार नाही अशी जर खात्री झाली तर आपल्या आवडत्या देवतेची तसबीर समोर ठेवून तिच्या नामाचा जप सुरू करावा. नंतर मला भगवंत भेटावा ही उत्कट तळमळ लागेल. ती लागल्यावर सद्गुरू आपला शोध करत आपल्या घरी येतील व आपले काम होईल. तेवढ्यात एखादं स्थान उत्तम आहे असं कोणी सांगितलं तर तिकडं जावं व त्या व्यक्तीवर बारकाईने नजर ठेवावी. तिथं कनककांतेपासून अलिप्तता आहे की नाही हे पाहावं. शिवाय त्या व्यक्तीच्या सहवासात आपल्या वृत्तीमध्ये फरक पडला तर तिथं काही विशेष आहे असं समजावं. कोणी डोक्याने चालून दाखवलं किंवा आणखी काही चमत्कार केला पण तो नामाच्या उलट बोलू लागला तर त्याला भगवंत भेटलेला नाही असं नक्की समजावं. तिथं क्षणभरही थांबू नये. अशा सगळ्या परीक्षातून जो पास होतो त्याला आपलं गुरुपद द्यायचं की नाही ते ठरवावं. एवढी काळजी घेतल्यावर भोंदू माणसाशी संबंध येण्याची भीतीच उरणार नाही. प्रश्न क्रमांक दोन. गुरु मिळाल्यावर जप तप करण्याची आवश्यकता आहे काय? महाराजांचं उत्तर, उपासना करणाऱ्या साधकाने स्वतःच जप तप वगैरे साधनं व कष्ट केले पाहिजेत. कितीही मोठा गुरु किंवा मार्गदर्शक असला तरी या बाबतीत तो काहीही करू शकत नाही. साधना करताना येणाऱ्या अडचणी, दुःख हे तप समजून स्वतःच सोसलं पाहिजे. सद्गुरू आपणास धीर देतील इतकंच.
प्रश्न क्रमांक तीन, सद्गुरू काळजी केव्हा घेतील? महाराजांचं उत्तर, आता सद्गुरूनेच काळजी घेतली पाहिजे, माझी सर्व धडपड व्यर्थ आहे असं वाटून सद्गुरूच्या पायांवर डोके ठेवा. आपले धडपडणे थांबले म्हणजे ते काळजी घेतील. प्रश्न क्रमांक चार, गुरु व आपली बुद्धी यांचा मेळ कसा घालावा? महाराजांचं उत्तर, आपल्याच इच्छेनं वागायचं ठरवलं तर मीपणाचा नाश कधीच होणार नाही. गुरु शोधताना बुद्धी वापरावी, पण एकदा का गुरु नक्की केला की मग मात्र तीच बुद्धी बाजूला झाली पाहिजे. प्रश्न क्रमांक पाच, गुरुला जी आनंदप्राप्ती झाली ती आम्हाला होईल का? महाराजांचं उत्तर, ज्ञानेश्वरांसारखे श्रीकृष्णासारखे स्वतः सिद्ध अवतार आले, पण त्यांनाही सत्यवस्तू दाखवणारे कोणीतरी लागलेच. गुरुच्या आज्ञेप्रमाणे वागावे. खऱ्या गुरुची इच्छा आपल्या शिष्याने शिष्यच राहावे अशी नसतेच, तर त्यानं आपल्यासारखं गुरुपद प्राप्त करून घ्यावं अशी असते. खऱ्या गुरुचं असं आहे की आपली अत्यंत आनंदाची अवस्था शिष्यानेही भोगावी अशी त्याची तळमळ असते. उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.